आज दिनांक नोव्हेंबर पंधरा रोजी खडकी तालुका नवापूर येथे धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून जयंती कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमापूजनाने झाली. आदिवासी समाजासाठी त्यांनी दिलेले अतुलनीय योगदान, शौर्य आणि बलिदान यांची आठवण करून देत उपस्थितांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला. बिरसा मुंडा यांनी अन्यायाविरोधात लढा देत आदिवासी समाजाला एकतेचा संदेश दिला. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचे प्रदेश महासचिव ॲड. रोशन गावित यांनी मार्गदर्शन करताना म्हटले की, भगवान बिरसा मुंडा हे केवळ एक आदिवासी नेता नसून भारताच्या स्वातंत्र्यलढ्यातील एक तेजस्वी क्रांतिकारक होते. त्यांनी जंगल, जमीन आणि हक्कांसाठी लढा देत समाजाला एकत्र आणण्याचे महान कार्य केले. आजच्या पिढीने त्यांच्या विचारांचे स्मरण ठेवून समाजहिताचे कार्य केले पाहिजे. कार्यक्रमाला खडकी गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येत बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी केली. कार्यक्रमाचे आयोजन गावातील सामाजिक बांधवांनी केले होते. उपस्थितांनी भगवान बिरसा मुंडा यांना अभिवादन करत त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्याचे आवाहन केले.
आज नवापूर तालुक्यातील खडकी गावामध्ये गावातील सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, तरुण आणि सर्व विद्यार्थी मित्र यांच्या उपस्थितीमध्ये भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आज पंधरा नोव्हेंबर त्यांचा जयंती आज आम्ही इथं त्यांचे प्रतिमे पूजन करून साजरा केलेली आहे. खऱ्या अर्थाने भगवान बिरसा मुंडा यांनी आदिवासीसाठी जे योगदान दिलेले आहे ते खरंच म्हणजे विशेष असं योगदान आहे. आणि आज म्हणून पंचवीस वर्षा वयामध्ये त्यांनी जे बलिदान त्या देशासाठी दिलं, आदिवासी समाजासाठी दिलं, आदिवासी समाजाने त्यांना धरती आबा भगवान बिरसा मुंडा या नावाने त्यांचा गौरव केला होता. भगवान बिरसा मुंडा यांनी खऱ्या अर्थाने आदिवासींच्या जी अस्तित्वाची लढाई लढली होती, जमिनीसाठी लढाई लढाई लढली होती, आदिवासींना गुमाल गुलामगिरीपासून मुक्त करण्यासाठी लढाई लढली होती. आणि खऱ्या अर्थाने आज समाज त्यांचा पूर्ण देशामध्ये त्यांचा त्यांना अभिवादन केलं जात आहे, श्रद्धांजली दिली जात आहे.